एकनाथ शिंदे अजित पवार चला आता निघायची तयारी करा, तुमच्या कुबड्यांची आम्हाला गरज नाही. मित्र हो, भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे आणि त्यानंतर अजित पवार यांना जरी जवळ केलं असलं, महायुती म्हणून जरी त्यांनी सोबत घेतलं असलं तरी सुद्धा अगदी जवळ मात्र अजिबात येऊ दिलेलं नाही. शिवाय या जवळकीला फारसं काही आयुष्यही नाही. आपला हेतू साध्य झाला रे झाला की भाजप या दोघांच्याही हातामध्ये नारळ देणार आहे हे सांगायला कुण्या भविष्यवेत्याची अजिबात गरज उरलेली नाही. पुढच्या विधानसभा निवडणुकीत तर भाजपाला स्वबळावर सत्ता आणायचीच आहे. म्हणजे काय, तशी घोषणा तर त्यांनी आधीच केली आहे ना. पण आता मात्र एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची आम्हाला गरज नाही अशा प्रकारचा संदेश देणारं एक वक्तव्य थेट अमित शाह यांनीच केलं, अगदी महाराष्ट्रामध्ये येऊन केलं. येत्या काळात भाजपाला कुबड्यांची गरज नाही इतकं स्पष्ट आणि रोखठोक विधान त्यांनी केलं. खरं म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना दिलेला हा एक मोठा इशारा तर आहे. आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुका कशा लढवायच्या याबाबत महायुतीत अजूनही वेगवेगळे विचार आहेत. विरोधकांचा सुपडा साफ करून टाका, दुर्बिणीतून सुद्धा पाहिलं तरी कुठे विरोधक दिसायला नको असं अमित शहा यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितलं. पण ही निवडणूक महायुतीत एकत्रित लढायची की नाही याबाबत मात्र त्यांनी अवाक्षर काढलं नाही. भाजपानं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या कुबड्या तर घेतलेल्या आहेत, या कुबड्यावर महायुतीचं सरकार उभं आहे. पण आगामी काळामध्ये त्यांना आता या कुबड्या नको आहेत याचाच दुसरा सरळ सरळ अर्थ असा की आगामी काळात भाजपला एकनाथ शिंदे अजित पवार आपल्या सोबत नको आहेत. साहजिकच यामुळं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या गोटामध्ये अस्वस्थता पसरली, त्यांची चिंताही वाढलेली आहे आणि चिंतेबरोबर त्यांची धास्तीही अधिक वाढलेली आहे. बघा, शेवटी कुबड्या या कुबड्याच असतात ना, पायात बळ आलं की त्या अशा फेकून दिल्या जातात. इथं तर थेट अमित शहा यांनी सांगूनच टाकलंय, आगामी काळात भाजपाला कुबड्या नकोत. म्हणजे काय, एकनाथ शिंदे अजित पवार चला आता निघायची तयारी करा, तुमच्या कुबड्यांची आम्हाला गरज नाही.
अर्थात हे कधी ना कधी होणार आहे याची जाणीव सामान्य नागरिकांना आधीपासूनच आहे. मग ही जाणीव एकनाथ शिंदे, अजित पवार यांना नसेल का हो? आणि मग एकनाथ शिंदे गटाचं राजकीय भविष्य काय? अजितदादा काहीतरी कशीतरी काही करू शकतील, एकनाथ शिंदे यांचं काय? भाजपात विलीन होणं हा एकच पर्याय त्यांच्या पुढे उरणार आहे आणि कदाचित यासाठी सुद्धा अमित शहा यांनी दिलेला हा इशारा असू शकतो. काहीही असो, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं राजकीय भवितव्य मात्र अंधाराच्या दिशेनं निघालेलं आहे हे मात्र नक्की. पुढच्या घडामोडी नक्कीच आणि नक्कीच मोठ्या खळबळजनक असतील आणि त्या घडतील सुद्धा. धन्यवाद, भेटू पुन्हा. नमस्कार.